हाय फ्रेंड्स, आज आपण न वाफवता कोथिंबीर वडी कशी तयार करायची तेही कुरकुरीत ते पाहणार आहोत. त्यासाठी एक मोठी जुडी कोथिंबीर घेतलेला आहे. त्याला सर्वात अगोदर स्वच्छ वॉश करून घेतलं, निवडून घेतलं आणि पाणी निथळल्यानंतर त्याला बारीक असं कट करून घेतलं, पाहू शकता. तर मी ते या कपाच्या सहाय्याने छान भरून भरून घेतलं, म्हणजे दाबून घेतलेला तीन कप कोथिंबीर घेतलं. छान दाबून भरून घ्यायचं. आपण इथे दुपटीने कोथिंबीर वापरणार आहोत, तर त्यासाठी तीन कप कोथिंबीर घेतलं आणि त्याला निवडत असताना कोवडा पाहून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचे धागे अटकत नाही खाताना. तर इथे कोवडा कोथिंबीर घेतला. तर एका बाउलमध्ये दीड कप बेसन घ्यायचं आहे, म्हणजे आपण दुपटीने कोथिंबीर वापरलो, तीन कप कोथिंबीर तर दीड कप बेसन घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा ओवा घालायचा आहे, हातावरती क्रश करून घ्यायचं अगोदर. थोडीशी हळद घालायची आहे. संपूर्ण मीठ आपण यामध्येच वापरणार आहोत, त्यासाठी मीठ टाकायचं आणि थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि पातळ असं बॅटर तयार करायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं, म्हणजेच इथे गाठी होणार नाही. सर्वात अगोदर गाठी काढून घ्यायच्या आणि नंतर पातळ असं बॅटर तयार करायचं. पाणी किती लागेल ते मी इथे नंतर सांगणारच आहे. तर मी ते हा बॅटर तयार करण्यासाठी दीड कप बेसनसाठी दीडच कप पाणी वापरलेला होता आणि अशा पद्धतीने बॅटर तयार झालं एकदम पातळ असं. आता याला झाकण लावून साईडला ठेवायचं आहे पाच मिनिटांसाठी. आता इथे जिरा घ्यायचा आहे एक चमचा, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि चवीनुसार मिरच्या घ्यायच्या आहेत. आता याला पाणी न घालता क्रश करून घेतलं, एका वाटीमध्ये काढून घेतलं. आता इथे गॅसवरती कढई ठेवली, यामध्ये दोन चमचा भरून तेल घालायचं. तेल छान गरम झालं की आपण क्रश करून घेतलेलं जिन्नस होतं ते यामध्ये घालायचं आणि थोडं फ्राय करून घ्यायचं. आता यावरती अर्धा चमचा धने पावडर घालायचं, यालासुद्धा छान शिजू द्यायचं. थोडंसं तिखट घालायचं आहे, लाल तिखट. इथे आपण मिरच्यांचासुद्धा वापर केलं होतं, त्यामुळे प्रमाणात वापरा. पांढरे तीळ वापरायचे आहेत भरपूर. तीळ यामध्येच घातल्यामुळे काय होतं की तीळ छान जड होतात आणि ते तेलामध्ये सुटत नाही. मसाला छान शिजला की यावरती कोथिंबीर घालायचं आहे आणि पाच मिनिटे याला एकजीव करून घ्यायचं, म्हणजे थोडं सॉफ्ट होतो कोथिंबीर.
तर पाहू शकता पाच मिनिटानंतर कोथिंबीरची क्वांटिटीसुद्धा कमी झालेली आहे आणि छान सॉफ्ट झालेलं आहे कोथिंबीर. आता यामध्ये तयार मिश्रण टाकायचं आहे बेसनचं. तर यामध्ये सर्व मिश्रण टाकायचं आणि फेटून घ्यायचं आहे, म्हणजेच छान असं पाच ते सात मिनिटे शिजवून घ्यायचं. हळूहळू घट्ट व्हायला लागलेलं आहे आणि छान शिजवून घ्यायचं अशाच पद्धतीने. तर याचं गोळा व्हायला लागलेला आहे आणि घट्टसर झालेलं आहे पीठ. तरीही आपण थोडं पाच मिनिटे आणखी शिजू देऊया, म्हणजेच छान वडे तयार होतील. तर पाहू शकता गोळा तयार झालेला आहे, खाली काही चिकटत नाही. तर याला साईडला करून ठेवायचं आणि ताटाला तेल लावून घ्यायचं एका साईडला. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि ताटाला सर्व साईडने तेल लावून घ्यायचं. तेल लावून झाल्यानंतर यावरती सर्व बॅटर ओतून घ्यायचं आहे आणि याला सपाट तळाच्या वाटीने थापून घ्यायचं आहे पातळ अशी वडी. तर पाहू शकता छान अशी थापून घेतली. याला अर्धा तास सेट होण्यासाठी ठेवायचं. छान सेट होते, मस्त कट केल्या जाते छान व्यवस्थित अशी. तर आता मी याला कट करून घेणार आहे. छोट्या मोठ्या मीडियम कोणत्याही आकारामध्ये तुम्ही वड्या कट करून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. कोथिंबीर असल्यामुळे कट करायला थोडं अवघड जाईल, कारण कोथिंबीरमध्ये येतो, त्यामुळे भरपूर असा कोथिंबीर वापरल्यामुळे खूप छान हेल्दी आणि टेस्टी वडी तयार होईल, मस्त वाटेल कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी. तर आता आपण वड्या काढून घेऊया. तर पाहू शकता मस्त अशी वडी, एकदम जाड नाही आणि बारीकही नाही, अशा पद्धतीने जाडीची वडी मी तयार करून घेतली. सर्व वड्या अगोदर काढून घेऊया. याच्या कडा छान सेट करायची आहे, म्हणजे छान दिसायलाही छान दिसेल. सर्व वड्या अशाच पद्धतीने मी काढून घेतलं. आता याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर फ्राय करण्यासाठी मी इथे तेल गरम करायला ठेवलेला होता. तेल छान असं गरम झाल्यानंतरच यामध्ये वड्या सोडायच्या आहेत. कढईमध्ये जमतील तेवढ्या वड्या इथे सोडून घेऊया सर्वात अगोदर.
आणि याला दहा ते पंधरा सेकंदापर्यंत हलवून घ्यायचं नाही, नाहीतर सुटू शकतं इथे तेलामध्ये वड्या. तर थोडे बुडबुडे कमी झालेले आहेत. आता याची साईड चेंज करून घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या वड्या. तर पाहू शकता दोन्ही साईडने छान असा गोल्डन कलर आलेला आहे आणि बुडबुडेसुद्धा कमी झालेले आहेत. आता आपण वडी काढून घेऊया. खूपच खुसखुशीत अशी वडी तयार झालेली आहे जास्त कोथिंबीर वापरल्यामुळं. आता याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि दुसऱ्या वड्या तेलामध्ये सोडण्याच्या अगोदरच तेल थोडं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे टेम्परेचर कमी झालेलं असतं वड्यांमुळे, त्यामुळे. आणि उरलेल्या सर्व वड्या मी अशाच पद्धतीने गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घेणार आहे आणि मस्त गरमागरम एन्जॉय करायचे आहेत वड्या. पाहू शकता दिसायला जेवढ्या भारी खायला तेवढ्याच कुरकुरीत झालेल्या आहेत, खुसखुशीत झालेल्या आहेत. आता एक वडी तोडून बघूयात. तर पाहू शकता बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून एकदम खुसखुशीत वडी तयार झालेली आहे. ही न वाफवता कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी कोथिंबीर वडीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.